तर रामराम मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आजचा ब्लॉग म्हणजे काहीतरी आपण ब्लॉगिंग चॅनलमध्ये काहीतरी नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ टाकत जाऊ, म्हणजे काहीतरी रिॲक्शन व्हिडिओ. आता कसं आहे, डेली व्लॉग आपल्याला भेटू शकत नाही, मी कुठं जाऊ शकत नाही आहे. तर आता रोज रोज ब्लॉग येणं शक्य नाही. डेली ब्लॉग काय बनवा काही समजत नाही, पण आपण काहीतरी रिॲक्शन व्हिडिओ बनवत जाऊ. तुमचा रिॲक्शन, तुमचा सपोर्ट असू द्या. तर व्हिडिओ आवडला तर नक्की सांगा, आपण अशाच प्रकारे काहीतरी व्हिडिओ टाकत जाऊ अधूनमधून. तर काहीतरी रिस्पॉन्स भेटला तर जास्तीत जास्त हे व्हिडिओ टाकत जाऊ, काहीतरी नवीन नवीन रिॲक्शन व्हिडिओ टाकत जाऊ. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आपण एक रिॲक्शन व्हिडिओ पाहणार आहे. म्हणजे दोघंजणं कॉलिंगवर बोलतात एका मॅडमशी. एक मॅडमचा फोन येते लोनवाल्या, आणि जे आपले भाऊ बोलतात बालाजी गुरसाली, त्याचं चॅनल आहे यूट्यूब चॅनल, आणि त्याचं कॉमेडी व्हिडिओ बनवतात ते, आणि खूप चांगले व्हिडिओ असतात त्यांचे. मी त्यांचाच एक व्हिडिओ घेतला आहे आणि त्याचा रिॲक्शन व्हिडिओ मी बनवणार आहे. तर खूप चांगला व्हिडिओ आहे, एकदम बढिया आणि हसू हसू पोट दुखणारा तुमचा व्हिडिओ. नक्की पहा, नक्की ऐका हा व्हिडिओ. एवढे हससान की काही विचारू नका. त्या लोनवाल्यासोबत भाऊ काय काय बोलले तर या व्हिडिओमध्ये पाहून घ्या नक्की. तर चला, रिॲक्शन व्हिडिओसाठी तयार राहू आपण. तर व्हिडिओ पूर्ण करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आपले. तर चला मंडळी, आपला व्हिडिओ चालू करू आपण. तर आपल्या स्क्रीनवर.
Hello sir.
हा बोला.
सर, आपल्याला लोन पाहिजे का?
लोन होय, लोन पाहिजे ना. लोनसाठी तर मरमर करतोय.
बोला, कशा प्रकारचं लोन पाहिजे आपल्याला?
मॅडम, ते पर्सनल लोन असते ना, ते पाहिजे होतं मला.
पर्सनल लोन पाहिजे का तुम्हाला?
हो मॅडम, पर्सनल लोनच पाहिजे.
मला तुमच्याबद्दल थोडी माहिती देता का?
थोडी कशाला मॅडम, जेवढी पाहिजे तेवढी घ्या ना.
हो सर, काय करतात तुम्ही?
काय म्हणलात?
तुम्ही काम काय करतात म्हणलं सर? नोकरी करतात का बिझनेस करतात?
मी स्वतःचा बिझनेस करतोय मॅडम.
कसला बिझनेस करतात सर आपण?
बिझनेस.
मी डुकरं पकडतोय.
<laughs>
<laughs>
आई शप्पथ. काय म्हणलात सर?
डुक्कर पकडतो हो, डुक्कर.
हा का? कुठे पकडतात तुम्ही हे डुक्कर?
ते मॅडम आमच्या शेतातलं वाटोळं करायला आले की लगेच पकडतो बघा आम्ही.
हो का?
हो मॅडम, पकडून विकून टाकतो. कसा आहे मॅडम आपला बिझनेस?
चांगला आहे सर.
हसायला काय झालं तुम्हाला मॅडम?
काही नाही सर.
काय नाही म्हणताय, असं हसायचं नसतं हो, काम कामच असतंय मॅडम.
हा, सॉरी सर.
बरं, तुमचं नाव काय म्हणलात मॅडम?
<laughs> Zara sir.
काय तारा?
तारा नाही हो सर, जारा.
जारा होय. मग माझं नाव वीर, वीर जारा. तुम्ही जारा, मी वीर.
सर, तुमचं नाव तर बालाजी आहे की?
ओ
हो, बालाजीच होतं, पण तुमचं जारा आहे म्हणल्यावर माझं नाव वीर असणार ना.
वीर जरा.
सर, तुम्ही कुठून बोलताय?
तोंडातून.
<laughs> सर, सगळे तोंडातूनच बोलतात.
मग मी पण तोंडातूनच बोलतोय की.
तसं नाही हो, म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे?
माझं गाव बीड आहे मॅडम.
हो का? बर.
मॅडम, कधी मिळेल मला लोन?
मला विचारावं लागेल सर.
आता कोणाला विचारायचंय मॅडम?
मोठ्या अधिकाऱ्यांना विचारावं लागते सर.
मग विचारा ना मॅडम, कधी विचारता?
सध्या मोठे अधिकारी बाहेर गेलेत.
आता मग मॅडम?
ते बाहेरून आले की विचारते की सर.
बरं चालतंय, ते आले की विचारा, तोपर्यंत मी डुक्कर पकडतो.
<laughs>
पुन्हा हसायलात मॅडम तुम्ही.
तुम्हाला दुसरं काही काम नाही का सर?
नाही हो मॅडम, तुम्हाला म्हणलं ना डुक्कर धरायचा बिझनेस आहे आपला.
हा का? Okay sir.
तुम्ही लईच हसता हो मॅडम माझ्या बिझनेसवर.
नाही हो सर, तुम्हाला खूपच गरज आहे का लोनची?
हो ना मॅडम, खूपच गरज आहे हो. मी वाट बघन बरं का तुमच्या फोनची.
हो नक्कीच सर, मी विचारून सांगते.
हो मॅडम.
सर, किती रुपयापर्यंत लोन पाहिजे आपल्याला?
मॅडम, 1 लाखापर्यंत भेटलं तर बरं होईल, म्हणजे मला डुकरं धरायला सोपं होईल.
<laughs>
पुन्हा हसायलात मॅडम तुम्ही.
सर, तुम्ही बोलताच हसण्यासारखं.
काय मॅडम, तुम्ही माझ्या बिझनेसचा मजाक उडवायलात बघा तुम्ही.
नाही हो सर.
बरं मॅडम, मिळेल का मग मला लोन नक्की?
मिळेल की, मी विचारून सांगते म्हणलं ना.
तुम्ही मला फोन लावताल का मलाच तुम्हाला लावा लागेल मॅडम?
सर, मी मोठ्या अधिकाऱ्यांना विचारून तुम्हाला कॉल करते.
नक्की का मॅडम?
हो नक्की सर.
बरं चालतंय, ठेवू का मग मॅडम?
हा हा, चालतंय, ठेवा.
पण मॅडम, माझ्या डुकरं धरायच्या बिझनेसवर हसू नका बरं का.
<laughs> नाही हो सर, ठेवा तुम्ही. <laughs>
तर मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारचे आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आणत जाऊ का कमेंट करून ते पण सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा मित्रांनो. चला, जय शिवराय, जय महाराष्ट्र.